तू स्वामींना हळदी कुंकू लावते? स्वामींना तू हळदी, मी पण नाही लावत, अष्टगंध लावते.
नाही नाही, हां, स्वामींना चंदन लावते मी.
नाही नाही, सात वाजता क्रॉस आहे.
विठोबाला पण नाही, स्वामींना नाही, श्रीकृष्णाला नाही, जेंट्स कुणालाच नाही, बालगोपालला नाही.
कोणालाच नाही, फक्त गणपतीला आपण वाहू शकतो.
बरोबर, सेम मी पण अष्टगंध लावते. मला येतं ना थोडं थोडं,
हां, थोडं थोडं का हरकत हा का, सीख रही है, सीख रही है.
आधी काहीच नव्हतं येत.
आणि मी आता काही रेग्युलर व्हिडिओ अपलोड करत नाही, त्याच्यामुळे खूप असं काही शूट घेतलं नाही. रविवारी सुट्टी असते तिला, त्याच्यामुळे आलेली होती आणि आम्ही छान आज दिवसभर गप्पा मारल्या. आणि आता संध्याकाळची वेळ झाली, सातला दहा कमी आहे, आता ती निघते. तर देवांचा आशीर्वाद वगैरे घेते, नमस्कार करते देवाला. बैस त्या खुर्चीवर.
ओके, बैठ गई.
मनवर करा हो.
कोण लावणार?
काय याच्यात रेकॉर्ड करायचं आहे का? लावलं का? हां, ठीक आहे.
तुम्ही मला लावा ना बाई, छोटं छोटं टिकलीच्या वर असतं मला वाटतं.
अरे हां,
एक टिकलीच्या खाली लावलं, एक टिकलीच्या वर लावलं.
हळद तशीच लावायची असती.
आता लक्ष्मी म्हणून पाय पडते मी.
बिलाबाई, तुला निघायचं असेल तर कधी निघणार आहे तू?
लगेच पाच मिनिटात बेटा.
चल मग सोबत जाऊ.
सोडतो का मला?
हां,
तू कसं जाणार आहे?
हे आपण खाली देवांनाच आणतो ना.
कलंबोलीवरूनच गाडी घेतोय मी.
नको चल, उशीर
पनवेलवरून. तिथं दोनशे सत्तर मध्ये भेटली कलंबोलीवरून.
येतो पनवेलवर ना? हा, मी तेच म्हणलं, पण लवकर पण जाशील आणि
मग पनवेलपर्यंत ट्रेन नाही का मावशी?
ट्रेनने जा.
हा चल ना, आपण जाऊया ट्रेन.
अरे बाप.
डिले बघ थोडीशी, लेट जाणार आहे बघ की, असं थोडी तू वाटलाच निघाला पाहिजे.
आणि इथे प्रसाद खाते. आम्हाला प्रसाद मिळाला छान भगवंताच्या दारात. माझे उपवास मी नाही खाऊ शकत, ती खाते.
बाय.
फोन करा पोचल्यावर.
हा.
Bye bye. पाऊस चालू आहे, मंदिरामध्ये दर्शन वगैरे केलं, प्रसाद खाल्ला आणि बहिणीला ऑटोमध्ये बसवायला आली होती. गेली ती आता स्टेशनला गेली आणि मग तिथून ती ट्रेनने तिच्या घरी जाईल. पाऊस चालू आहे बघा. चला मी पण जाते घरी आता. Hello everyone, good evening all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि हो, आज सोमवार आहे आणि आता संध्याकाळची वेळ झालेली ऑलमोस्ट. माळ जी आहे ती आज सातवी आहे. तर आज सातव्या माळीला किंवा नवव्या माळीला कडाकण्या करायच्या असतात. मी विचार केला की आपण नवव्या माळीलाच कडाकण्या करू. तर आता संध्याकाळची वेळ झाली, बरीचशी भांडी घासलेली माझा मला इथे लावायची आहे, ती सगळी भांडी मी आता स्वच्छ पुसून घेते. एक तर सातव्या माळीला करावं किंवा नवव्या माळी माळीला करावं, तर मी नवव्या माळीलाच करायचा विचार करते.
बघू, माझा मूड चेंज झाला, मला रात्री वाटलं की नाही नाही आज करून घेऊ तर मी करून घेईल. आता तर मला खूप सगळे भांडे घासलेले, ते भांडे लावायचे आणि नंतर मग मला कुंकुमार्चन, दुर्गा सप्तशती ते पण वाचायचं आहे. आणि त्याचबरोबर मला फराळ जे की फक्त तिखट भगर बनवायची आमच्या दोघांसाठी. तर चला आता एकदा घासलेली भांडे लावून घेते. हॅलो एव्हरीवन, आज अष्टमी आहे, तर आजचा कलर पिंक आहे, तर मी पिंक कलरची साडी घेतलेली आहे, घेतलेली नाही घातलेली आहे. तसे तुम्ही शॉर्ट्स बघता तर तुम्हाला तुम्हाला कळूनच जात असेल. आणि बऱ्याच आयब्रोज माझ्या ग्रो झाल्या आहे आणि आता उद्या परवा दसरा आहे, तर म्हटलं चला आता आपण आयब्रोज करून येऊ. तर मी आता पार्लरमध्ये जाते, प्रशांतजी घेऊन जात आहे मला आयब्रोज करण्यासाठी. चला, प्रशांतजी गाडी वॉशिंगला लावून आले आणि टू व्हीलरवर जायचं आहे मला साडीवर, तसं काही नाही बसू शकते. आणि आम्ही आलेलो आहोत मारुती सुझुकीच्या शोरूमला, कारण की प्रशांतजींनी रिट्स गाडी आमची स्कॅन करायला दिली इथे. आणि मला दुसरे पण एक दोन कामं होते, मग प्रशांतजींना म्हटलं की आपण बरोबरच जाऊ आणि बरोबरच ते कामं करू. तर आता ते मध्ये गेले, मला वोडाफोनच्या कस्टमर केअरचं जे असतं ना सेंटर, तिथे जायचं आहे ॲक्च्युली, म्हणून मी त्यांच्याबरोबर आलेली आहे. आणि गाडी सर्व्हिसिंगला दिलेली होती, स्कॅन करायला दिली होती आणि ते करून झालं. आणि आता आम्ही निघालो आहोत माझे कामं करायला. घरामधून येऊन आम्हाला एक तास झाला असेल. बघू आता घरी जायला अजून किती वेळ लागतो ते. मला अजून एक दोन कामं आहेत माझे, ते करायचे. ईशानी आलेली आहे. ईशानी आमच्याच फ्लोअरला राहतीच आहे. <laughs> ईशानी खूप क्यूट आहे आणि शांत आहे एकदम. कितीला जाते बेटा तू?
पाचवी.
अच्छा, किती इयर्सची झाली?
दहा.
कधी असतो बर्थडे?
Ninth of March.
आत्ता दहा, आत्ता मार्च गेला, त्यात दहा वर्षाची झाली का?
हां.
याच्यावरती ना पाय ठेव. अच्छा, तू कुठे गेली होती का अजून?
हां, माझ्या एका फ्रेंडकडे गेली.
अच्छा, आजच गेली होती?
हां.
जेवण त्यांच्याकडेच होतं का मग?
नाही.
पूजा कधी गेली होती?
पूजा फक्त. पाच वाजता.
अच्छा, मी पण पाच साडेपाचलाच बोलवणार होती, पण मला बाहेरच खूप उशीर झाला. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते.
असू दे, असू. तू देवी आहे ना बेटा, म्हणून असं करायचं असतं. याच्या आधी गेली तू की हे फर्स्ट इयर तुझं पूजेसाठी असं कुणाकडे?
कुठे? नाही, असं ना, माझ्या ओल्ड सोसायटीमध्ये पण बोलवायचे माझ्या फ्लोअरवरचे.
अच्छा असं, अच्छा अच्छा, म्हणजे तू यूज टू आहे बो ह्या गोष्टीसाठी.
हां.
ओके, पुढेच ठेव पाय.
पण नॉर्मली पाय नाही धुत ते.
नाही पण धुवायचे असतं, चांगलं असतं. आता तू लक्ष्मीचं रूप अं, स्वस्तिक करायचंय.
थोडंसंच लावा. स्वस्तिक ठीक.
हा, पूर्ण नाही लावणार मी पायाला, असं स्वस्तिक करेल.
हम्म. स्वस्तिक ठीक.
हम्म.
मला काल पण मी गेली होती, त्यांनी असं पूर्ण असं हे लावलं तर मग ओरडा बसला मला.
हा, ते काही लोक. अच्छा, ओरडा बसला का घरी?
शाळेत.
अच्छा, शाळेत. शाळेत पाय वगैरे पण चेक करता?
असं शाळेत गरबा होतं आणि मग आम्ही असं शूज घालत नाही घालत ना गरबा खेळायला, तर मग ते दिसलं.
हा हा हा. अच्छा, असे दोन हात धर तुझे. लावा बेल्ट, तुला आवडेल हे बघ, आवडेल ना? <laughs> आणि बँगल्स पण बघ होतात का तुझ्या साईजच्या ड्रेसमध्ये, असं ओटी भरल्यासारखं. हं? आता पुढे पाय धुवायच्या वेळेस केले होते ना तसे पाय कर, उठू नको, नुसते पाय कर आधी. आशीर्वाद दे. <laughs> थांब, मी पिशवी आणते. हा, मग दूध घे ना नुसतं.
वगैरे नाही.
स्कूल कितीला असतं तुला?
आठ वाजताच, आठ वाजता तर शाळा असतं, पण बस सात वाजता येते.
हो, एक तास आधीच लागतो. कप घे ना बेटा, फक्त गरम नाही घेत आहे काय नाही, <laughs> एवढं नाही काय नाही.
एवढं
आमच्या घरामध्ये सध्या भांड्यांच्या आवरावर चालू आहे, क्लिनिंग चालू आहे. चला, छान असं माझं Kanyapuja करून झालं. खूप क्यूट अशी कन्या, लक्ष्मीचं रूप, माता दुर्गेचं रूप, सरस्वतीचं रूप असं. <laughs> छान होतं. केळी खाते?
घरी जाऊन काय.
बर, बसते की जायचंय?
माहीत नाही.
<laughs> आजी म्हणेल का आली नाही अजून असं?
हां.
हां ठीक आहे, चालेल. हे घेऊन जा, वापर हा वस्तू, बेल्ट वगैरे.
हां.
आवडलं तुला?
हो.
Thank you, तू आली. God bless you. <laughs> खूप मोठी हो. इथे पुरणाचा गोळा केला गेला आणि बाकीचं मी थापलेलं आहे दिव्यांसाठी. आता इथे मी खीर बनवते.
तुम्ही बघू शकता प्लेटमध्ये मी फुलोरा ठेवला आहे. तर आज नववी माळ आहे. माझ्या माहेरी सातव्या माळीला पण करता किंवा मग सातव्या माळीला नाही केले तर नवव्या माळीला करता. तर मी आजच फुलोरा केला आणि माझा पूर्णाचा स्वयंपाक करून झालेला आहे पूर्ण. आणि आता मी देवीसाठी काही दागिने बनवले ते मी दागिने तुम्हाला दाखवते. मी जे मला कुंकुमार्चन करायचं आहे, दुर्गा सप्तशती पाठ करायचा आहे, देवीची ओटी भरायची आहे, तर खूपच कामं आहे. पण ओटी भरण्यासाठी एक दोन वस्तू लागणार आहे. तर प्रतीक बाहेर गेलेला आहे तर त्याला सांगते घेऊन ये. हे मी हे इतकं काही असं छान क्रिएटिव्हिटी नाही केली मी. ही फणी आहे, ही देवीची वेणी आहे, हे पान बनवलं आहे, ही नाकातली नथ बनवली आहे मी आणि ह्या बांगड्या आहेत देवीच्या. त्यानंतर हे आहे मणिमंगळसूत्र, हे जोडवे आहेत आणि ह्या पायातल्या पट्ट्या आहे आणि हे कानातले करमफुलं आहे. तर हे मी देवीसाठी दागिने बनवले. एवढे काही परफेक्ट नाही बनले. मी आमच्या इकडे खरं तर असं काही पाहिलं नाही आहे मी कधी. आता आता आपल्याला हे सगळं कळायला लागल्या गोष्टी. तर मी अशा पद्धतीने हे कणकेपासून देवीचे दागिने देखील बनवलेले आहेत. खूप छान असं ओटी भरण्याचं सामान प्रशांतजी घेऊन आले. काठपदराची साडी मी घेतली, प्रशांतजींनी ब्लाऊज आणला, नारळ आणायला सांगितलं होतं, मी वेणी पण आणायला सांगितली होती देवीसाठी. आणि हे बघा इथे मस्त हळद कुंकू आणि इथे टिकल्या पण आहे. त्याच्यानंतर इथे रिंग पण आहे, नथ वगैरे आपण घालतो ना तशा रिंग आहे. आणि हे केसांना लावायचे क्लिप आहे, त्यानंतर मणिमंगळसूत्र आहे, इथे उटणं पण आहे. उटणं आहे बघितलं का तुम्ही? उटणं आहे, त्यानंतर हिरव्या बांगड्या, रबर, अजून एक गळ्यात घालायचा सेट आहे, त्यानंतर को कंगवा आहे आणि तेलाची बाटलीसुद्धा आहे. आणि बाटली नाही, तेल तेल असलेलं नवरात्र तेल असलेलं पाऊच आहे. आणि अशा पद्धतीने मी ही देवी मातेची ओटी तयार केली आहे. आणि इथे कडकण्या पद्धतीने आमच्याकडे पुरणाची आरती केली जाते सासूबाईंकडे. एकवीस फुलवाती मी इथे ठेवलेल्या आहे. आता मी इथे अजून तूप टाकेल आणि मग कारण की आपण चार पाच आरत्या घेतो ना, देवाला फुलोरा वगैरे बांधून देईल. आणि हे फुलोराच्या कणकेचेच देवीसाठी केलेले दागिने. तेल जास्त तापल्यामुळे जरा दागिन्यांचा कलर आपला डार्क झालेला आहे. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. आणि हा आमच्याकडे पाहुणा आला. हा पाहुणा वर बसायला काय तयार नाही, त्याला वर बसायची सवय नाही म्हणून तो आग्रह करून करून <laughs> त्याला खूप सांगितलं पण त्याने ऐकलंच नाही, खालीच बसला. कसं आहे प्रतीक जेवण?
एक नंबर.
ते बघा आपले डुग्गू जे जेवणामध्ये खूप बिझी आहे, ते जेवताना बोलत नसतात, त्याच्यामुळे ते काही बोलणार नाही. माझं ताट इथे आणून ठेवलंय, मी पण जेव. रात्रीचे दहा वाजून गेले, जेवण होऊन बराच वेळ झाला आमचा, पण बसलो होतो गप्पा मारत. आणि सध्या रात्री झोपण्याआधी मी करते स्किन केअर, पण बऱ्याच मैत्रिणी म्हणता की तुझी स्किन खूप छान आहे, ह्या एजमध्ये पण तू एवढी छान दिस दिसते बुवा.
काय सिक्रेट आहे, काय रहस्य आहे, कोणती क्रीम वापरते तू? तर तो तुमचा बघण्याचा दृष्टिकोन आहे, जो चांगला दृष्टिकोन आहे म्हणून मी तुम्हाला चांगली वाटते. आणि हो, मी माझं स्किन केअर व्यवस्थित फॉलो करते, म्हणजे की फेस छान, चेहरा छान वॉश करायचा. डर्माकोचं vitamin C serum, dot and कीचं moisturiser आणि डॉट अँड कीचं सनस्क्रीन. आमच्या इथे बघा देवीच्या तिथे खूप आवाज चालू आहे. आणि रात्री झोपताना पण डॉट अँड कीचं मॉइश्चरायझर आणि डर्माकोचं रेटेनॉल सिरम आधी लावते आणि मग डॉट अँड कीचं मॉइश्चरायझर लावते झोपताना. तर हे माझं स्किन केअर रुटीन आहे सकाळ संध्याकाळचं, जे मी न चुकता फॉलो करते आणि म्हणून जशी काही दिसते ती दिसते. तर चला आता मला बरीचशी भांडी घासायची. पूर्णाचा स्वयंपाक म्हटलं की कसं खूप भांडे निघतात. आणि मी ना माझ्या माहेरी दसऱ्याच्याच वेळेस नऊ दिवसाचे उपवास सुटतात आणि मी आत्तापर्यंत दसऱ्यालाच उपवास सोडत आली आहे. परंतु मी जसं शॉर्ट पण टाकला होता की माझ्या सासूबाई बोलल्या की नाही, ह्यावेळेस नवमीला उपवास सोडायचा आहे. तर आत्ता माझ्या जावेशी माझं बोलणं झालं, लहान जावेशी, तर ती सांगत होती की सांगितलंय बुवा कोणीतरी गुरुजींनी वगैरे, तर म्हणून मग सगळ्यांनीच म्हणे आपल्या पूर्ण फॅमिलीने आज उपवास सोडला बुवा असं. जेवढं पण आमचं बरंच मोठं कुटुंब आहे, माझे सासरे ते सहा भाऊ, मग सहा भावांचे सहा कुटुंब, तर सगळ्यांनीच आज उपवास सोडले. तर चला आता मला अजून एखादा तास लागणार आहे किचनमध्ये, बरेच भांडे, बरेच आवराआवर करायची. तर ह्या व्हिडिओचा एंड मी इथे करते. कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ, आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care. Good night.